Tula rashi चार ते दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashifal. Tula rashi या कालावधीत साप्ताहिक भाग्यशाली राशीचा प्रभाव पडणार आहे. प्रत्यक्षात यावेळी सिंह राशीत बुध आणि सूर्याच्या युतीमुळे बुद्ध्यादित्य राजयोग निर्माण झाला आहे. ज्योतिषशास्त्रात या राजयोगाला शक्तिशाली राजयोगाच्या श्रेणीत स्थान देण्यात आले आहे. या राजयोगाच्या प्रभावामुळे या आठवड्यात तुळ राशीचे नशीब चमकणार आहे. करिअरमधील यशासोबतच या राशीला कौटुंबिक जीवनात आणि आर्थिक लाभातही चांगली बातमी मिळत आहे. चला तर मग जाणून घेऊया येणारा नवीन आठवडा तुळ राशीसाठी कसा असेल. तुळ राशी ऑगस्टचा पहिला आठवडा हा तुमच्यासाठी अनेक प्रकारे शुभ संकेत घेऊन येत आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला काही मोठे आनंद मिळेल. यासोबतच कुटुंबात सकारात्मक वातावरणही राहील. या आठवड्यात तुम्ही काही धार्मिक किंवा शुभ कार्यात सहभागी होऊ शकता. या आठवड्यात तुम्हाला कुटुंबासोबत वेळ घालवण्याच्या चांगल्या संधी मिळू शकतात. या आठवड्यात तुम्हाला जीवनात काही नवीन अनुभव येतील. तथापि या राशीच्या नोकरदार महिलांना काही आव्हानांचा सामना करावा लागू शकतो, परंतु तुम्ही तुमच्या जुन्या अनुभवाचा वापर करून या सर्वांवर मात कराल. प्रेमसंबंधांबद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात तुमचे नाते अधिक घट्ट होईल. परस्पर विश्वास मजबूत होईल आणि जोडीदाराशी असलेले मतभेद दूर होतील. यासोबतच वैवाहिक जीवनात आणि प्रेमजीवनातही सुसंवाद राहील. एकंदरीत पाहता हा आठवडा तुमचे नाते अधिक घट्ट करेल. यासोबतच परस्पर विश्वास देखील मजबूत होईल. तुळ राशी या आठवड्यात नशीब तुमच्यासोबत असेल आणि तुमचे काही प्रलंबित काम पूर्ण होऊ शकते. या आठवड्यात तुमचे संबंध सुधारतील, विशेषतः तुमच्या जोडीदारासोबत किंवा प्रिय व्यक्तीसोबत. एखादी सहल शक्य आहे जी फायदेशीर ठरेल. कला आणि सौंदर्याशी संबंधित लोकांना कौतुक मिळेल. तुळ राशीच्या लोकांना हा आठवडा शुभेच्छा देणारा आहे. या आठवड्यात तुम्हाला घरात आणि बाहेर दोन्ही ठिकाणी आनंद आणि शांती अनुभवायला मिळेल. आठवड्याच्या पहिल्या काही दिवसात जेव्हा तुम्ही नवीन योजना किंवा व्यवसायात सामील व्हाल तेव्हा तुम्हाला उत्साह वाटेल. या काळात तुम्ही तुमचे करिअर आणि व्यवसाय पूर्ण उत्साहाने पुढे नेण्याच्या दिशेने काम करताना दिसेल. जमीन आणि इमारतीशी संबंधित बाबींमध्ये तुमच्या बाजूने निर्णय आल्याने समाधानाची भावना असेल. संपूर्ण आठवडा आर्थिक दृष्टिकोनातून तुमच्यासाठी शुभ राहील. तुम्हाला जमीन, इमारत, वाहन इत्यादींचा आनंद मिळेल आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. संचित संपत्तीत वाढ होईल. नोकरदारांसाठी हा आठवडा सरासरीपेक्षा जास्त फलदायी ठरणार आहे. वरिष्ठ कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक करतील. अधिकाऱ्यांकडून अपेक्षित सहकार्य आणि पाठिंबा मिळाल्याने तुम्हाला आनंद होईल. नातेसंबंधांच्या दृष्टिकोनातून आठवडा आनंददायी राहील. पती पत्नीमध्ये भावनिक जोड वाढेल. एकमेकांच्या भावनांचा आदर केल्याने परस्पर समज आणि सहकार्य मजबूत होईल.
अविवाहित लोकांना त्यांना इच्छित जोडीदार मिळू शकेल आणि विद्यमान प्रेमसंबंध आणखी दृढ होतील. तुळ राशी या आठवड्याच्या सुरुवातीला धनु राशीच्या चंद्रात तुमचे विचार कागदावर उतरवत आहेत. मंगळ तुमच्या राशीत सहा तारखेला प्रवेश करतो, ज्यामुळे हा काळ तुमच्या आतील योद्ध्याशी अधिक जोडलेला असेल. मंगळवारी मकर राशीतील चंद्र तुम्हाला घरात काय आवश्यक आहे हे समजून घेण्यास मदत करतो. तुमच्या राशीत मंगळ असल्याने तुम्ही दुरुस्तीसाठी एखाद्याला कामावर ठेवण्यासाठी पुढाकार घेता तेव्हा तुम्ही स्वतःला आश्चर्यचकित करू शकता. खोली डिझाईन करून तुम्ही तुमच्या आतील सजावटीला दिशा देऊ शकता किंवा तुम्ही टाळत असलेली काही कामे शेवटी पूर्ण करू शकता. शनीच्या ऊर्जेने तुम्ही निश्चित केले आहे आणि मंगळ तुम्हाला ऊर्जा देईल. शनिवारी कुंभ राशीतील पौर्णिमा तुमच्या पायांवरून गेल्यावर प्रेम गप्पांमध्ये प्रवेश करते. जर तुम्हाला प्रेमाचे स्वागत करायचे असेल तर गुरु आणि शुक्र युती हे आणखी वाढवते. जर तुमच्या मनात प्रेम नसेल तर शनिवार अजूनही एक आशीर्वाद वाटू शकतो आणि तुम्ही नवीन कल्पना किंवा अनुभवांसाठी तुमचे हृदय उघडू शकता. तुळ राशी या आठवड्यात तुमचे आरोग्य चांगले असेल. प्रेम आणि मुले देखील चांगले असतील. व्यवसाय चांगले असेल. हा काळ शुभ असेल. आठवड्याच्या सुरुवातीला पैसे येतील. कुटुंबात वाढ होईल. सध्या गुंतवणूक करण्यास मनाई असेल. व्यवसायात यश मध्यंतरी येईल. दैनंदिन नोकरीत प्रगती होईल. प्रियजनांच्या संख्येत वाढ होईल. शेवटी जमीन, इमारत आणि वाहन खरेदी शक्य आहे आणि लाल वस्तूंचे दान करणे तुमच्यासाठी शुभ राहील. तुळ राशी या आठवड्यात तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक क्षेत्रांमधील संतुलनावर भर द्या. शुक्र तुमच्या राशीवर कृपा करत असल्याने सामाजिक आकर्षणामुळे अर्थपूर्ण संबंध निर्माण होऊ शकतात, जे कामाच्या ठिकाणी दारे उघडतात. भागीदारीमध्ये लक्षात ठेवा की परस्पर समजूतदारपणा बंधांना मजबूत करतो. संवाद महत्त्वाचा आहे. प्रियजनांशी संवेदनशील विषयांवर चर्चा करण्यास लाजू नका. अविवाहितांसाठी एक आकर्षक भेट अधिक महत्त्वपूर्ण गोष्टीत विकसित होऊ शकते. आर्थिक स्थिती स्थिर दिसते, परंतु विवेकी खर्च करण्याचा सल्ला दिला जातो. योग किंवा ध्यान यासारख्या ताण कमी करण्याच्या पद्धतींद्वारे आरोग्यात सुधारणा होते. आठवड्याच्या शेवटी होणारे मेळावे नेटवर्किंग आणि मनोरंजनासाठी समृद्ध संधी प्रदान करतात. उद्भवणाऱ्या कोणत्याही संघर्षांचे निराकरण करण्यासाठी तुमच्या नैसर्गिक राजनैतिकता तुमची संपत्ती असेल. तुमच्या घरातील वातावरण सुधारू शकतील किंवा सर्जनशील प्रगतीकडे नेऊ शकतील अशा प्रेरणादायी कल्पनांसाठी नाविन्यपूर्ण विचारसरणीचा अवलंब करा. या आठवड्यात स्वप्नांकडे किंवा लपलेल्या संदेशांसाठी अंतर्ज्ञानी चमकांकडे लक्ष द्या. तुम्ही वेगवेगळ्या दृष्टिकोनांशी संवाद साधत असताना समतोल साधण्याचा तुमचा मार्ग स्पष्ट होतो. तुम्ही जे काही करता त्यामध्ये शांतता आणि सुसंवाद जोपासा. तुळ राशी या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग लाल असेल. शुभ क्रमांक पाच असेल. शुभ दिवस मंगळवार असेल आणि आठवड्याच्या सुरुवातीला सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. एकंदरीत पाहता तुळ राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.